विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील दहा अंकी संख्या या घटकावर आधारित जे गेल्या काही परीक्षांमध्ये प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. यातील पहिला प्रश्न आहे, पंधरा कोटी पंधराशे पंधरा ही संख्या अंकात लिहा. दोन हजार सतरा सालच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आला होता. तर इथे आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्यातून आपल्याला पंधरा कोटी पंधराशे पंधरा ही संख्या लिहायची आहे. तर अशा वेळी आपल्याला स्थानांचा क्रम आपल्याला व्यवस्थितपणे माहिती असायला हवा. आपलं जे पहिलं स्थान असतं ते एकक, त्यानंतर दशक, त्यानंतर शतक, पुढे हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, त्यानंतर दशकोटी, त्यानंतर अब्ज आणि शेवटी दशाब्ज. अशा प्रकारे हा स्थानांचा क्रम आपल्याला ठाऊक हवा. इथे आपल्याला सांगितलेलं आहे पंधरा कोटी पंधराशे पंधरा. आता पंधरा कोटी म्हणजे इथे दशकोटीपासून आपल्याला सुरा सुरुवात करावी लागेल. इथे पंधरा कोटी आपण इंग्रजी अंक लिहूया. पंधरा कोटी पंधराशे पंधरा आहे पुढे. पंधरा कोटीनंतर डायरेक्टली पंधराशे पंधरा आहे. आता पंधराशे पंधरा म्हणजे इथे हजारपासून आपल्याला लिहावं लागेल. हे पंधराशे पंधरा होतील आणि इतर स्थानांवर आपल्याला शून्य लिहावं लागेल. तेव्हा लक्षात घ्या, पंधरा कोटी पंधराशे पंधरा अशा प्रकारे ही संख्या तयार होईल. आणि जर आपण पर्याय बघितले तर पर्याय क्रमांक चार हा पर्याय इथे बरोबर आहे, पंधरा कोटी पंधराशे पंधरा. दुसरा एक मार्ग आहे, एवढं लेखन करायचं नसेल तर इथेच आपल्याला एकक दशकनुसार पाहावं लागेल. एकक दशक शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी. तेव्हा पंधरा लक्ष पंधरा कोटी पंधराशे पंधरा ही संख्या चार नंबरला आहे. इथे पंधराशे पंधरा व्यवस्थित आपल्याला समजलं पाहिजे. पंधराशे पंधरा म्हणजेच एक हजार पाचशे पंधरा आहे. हे व्यवस्थित लक्षात घेतलं तर हा प्रश्न आपल्याला लगेच सोडवता येईल. दोन हजार सतरा सालचा हा प्रश्न होता. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. पुढे आपल्याला प्रश्न आहे पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या कोणती? दोन हजार एकोणीस साली हा प्रश्न आला होता. आता क्रमिक संख्या म्हणजे समजून घ्या, आपण जेव्हा एक दोन लिहितो ओळीने तेव्हा आपण एक दोन तीन चार अशा संख्या लिहित जातो. तर या ज्या संख्या आहेत त्यांना आपण क्रमिक संख्या म्हणतो, म्हणजे क्रमाने येणाऱ्या संख्या. एक नंतर दोन येतो, दोन नंतर तीन, तीन नंतर चार, या क्रमिक संख्या झाल्या. तर अशा प्रकारे आपल्याला एक संख्या दिली आहे त्यांनी पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव आणि याच्यानंतरची पुढची क्रमिक संख्या कोणती येईल ते आपल्याला लिहिता यायला हवं. तर इथे दोन मार्ग आहेत. पहिल्यांदा आपल्याला ही संख्या लिहायची पाच कोटी त्यानंतर नऊ लक्ष आहेत, म्हणजे दशलक्षाचं ठिकाण मोकळं येईल. पाच कोटी नऊ लक्ष, यानंतर सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव ही आपल्याला दिलेली संख्या आहे. आता हिच्या पुढची क्रमिक संख्या विचारली आहे. क्रमिक संख्यांमध्ये एकचा फरक असतो. दोनमध्ये एक वाढवला की पुढची क्रमिक संख्या मिळते तीन, तीनमध्ये एक मिळवला की पुढची क्रमिक संख्या मिळते चार. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा आपल्याला फक्त एक वाढवावा लागेल. जर आपण इथे एक वाढवला तर आपल्या लक्षात येईल की बाकी सगळा अंक तसाच्या तसाच येईल. पाच शून्य नऊ सत्याहत्तर, फक्त इथं पाचशे नव्याण्णव ऐवजी सहाशे होतील. म्हणजे ही क्रमिक संख्या आहे पुढची पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे आणि हा पर्याय पर्याय क्रमांक एक आहे. तेव्हा पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. इथे एक लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला जर कल्पना करून हा प्रश्न सोडवता येत नसेल तर अशा प्रकारे लेखन करून सोडवायचा आहे. आणि जर आपण फक्त कल्पना केली की इथे पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव आहेत, पाचशे नव्याण्णवमध्ये एक वाढवल्यावर सहाशे होणार आहेत, बाकीची संख्या तशीच राहणार आहे. तेव्हा पाच कोटी नऊ लक्ष सत्याहत्तर हजार सहाशे हा पर्याय क्रमांक एक आहे. तेव्हा तुमच्या गतीवर अवलंबून आहे. जर तुम्ही कल्पना करून गतीने जर सोडवू शकत असाल तर तुम्ही हे लेखन न करताही सोडवू शकता. अन्यथा जर तुम्हाला अचूक करायचं असेल तर वेगाने ही बेरीज करायची आणि पुढची क्रमिक संख्या इथे लिहायची. तर इथे लक्षात घ्यायचं आहे, क्रमिक संख्या म्हणजे काय पहिल्यांदा लक्षात असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण पुढची क्रमिक संख्या सहजपणे शोधू शकतो. पुढचा प्रश्न पाहूया. दोन हजार एकवीस साली आलेला प्रश्न आहे. आठ अब्ज ऐंशी हजार आठशे आठ ही संख्या अंकात लिहा. अतिशय सोपा आहे. इथे संख्या दिलेली आहे, तिचं फक्त आपल्याला लेखन करायचं आहे. आठ अब्ज ऐंशी हजार आठशे आठ. पुन्हा एकदा आपल्याला एकक ते अब्जपर्यंतचे स्थानिक किमतींचा जर व्यवस्थित अंदाज असेल तर आपल्याला व्यवस्थित लिहिता येईल. पहिल्यांदा आपण ऐंशी हजार आठशे आठ कुठे पाहूया. इथे ऐंशी हजार आठशे आठ आहेत. या पर्यायामध्ये सुद्धा ऐंशी हजार आठशे आठ आहेत. या ठिकाणी सुद्धा ऐंशी हजार आठशे आठ आहेत. पहिल्या पर्यायामध्ये फक्त आठशे आठ आहे, म्हणजे पहिला पर्याय बाद झाला, तो येणार नाहीये. आता आपल्याला ऐंशी हजार आठशे आठ तीन ठिकाणी मिळाली. आता आपल्याला आठ अब्ज कुठे आहेत बघायचे. तर पाहूया, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी, म्हणजे ऐंशी कोटी ऐंशी हजार आठशे आठ झाले. या ठिकाणी एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष आणि कोटी, इथे आठ कोटी ऐंशी हजार आठशे आठ आहे. आणि या ठिकाणी एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी आणि अब्ज आठ अब्ज ऐंशी हजार आठशे आठ. म्हणजे आपल्याला जी संख्या दिलेली आहे ती अंकात या ठिकाणी चार क्रमांकाला त्यांनी लिहिलेली आहे. तेव्हा या प्रश्नाचं चार हे पर्याय उत्तर बरोबर आहे. दोन हजार एकवीस सालचा हा प्रश्न होता.
पुढील प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे सात लक्ष सात हजार सातशे सात ही संख्या अंकात कशी लिहाल? दोन हजार तेवीस साली आलेला हा प्रश्न आहे. इथे सुद्धा आपल्याला संख्या अक्षरामध्ये दिलेली आहे आणि तिचं अंकात लेखन कसं करणार ते विचारलेलं आहे. इथे सुद्धा आपल्याला स्थान निश्चित करणं गरजेचं आहे. सात लक्ष सात हजार सातशे सात. आता हे आपण डायरेक्टली लिहून सुद्धा संख्या लगेच लिहू शकतो. सात लक्ष सात हजार आहे म्हणजे दश हजारचं स्थान शून्य येणार आहे. सात लक्ष सात हजार सातशे सात अशा पद्धतीने प्रत्यक्ष संख्या लिहिली तरी आपल्याला लगेच आपल्याला पर्याय कळेल की पर्याय नंबर तीन हा बरोबर आहे. आणि दुसरा मार्ग म्हणजे आहे त्या पर्यायांमध्ये पहिल्यांदा सातशे सात किती ठिकाणी आहे बघायचं. दोन ठिकाणी सातशे सात आहे शेवटी, या ठिकाणी सातशे सत्याहत्तर आहे, इथे सत्तर आहे, म्हणजे हे दोन पर्याय बाद झाले. सातशे सात या ठिकाणी आहे. आता सात हजार सातशे सात पाहूया. सात हजार सातशे सात इथे शून्य आहे म्हणजे फक्त सातशे सात आहे, इथे सात हजार सातशे सात आहे, तेव्हा हा पर्याय आपला बरोबर आहे. अशा पद्धतीने आपण या पर्यायांचं निरीक्षण करून सुद्धा उत्तर काढू शकतो किंवा प्रत्यक्ष संख्या लिहून सुद्धा उत्तर काढू शकतो. दोन हजार तेवीस साली आलेला हा प्रश्न आहे, तो आपण सोडवला आहे. इथे पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. हा जो प्रश्न आहे हा आहे दोन हजार अठरा साली आलेला. सर्वात मोठ्या सात अंकी संख्येपेक्षा एकने लहान असणारी संख्या पुढीलपैकी कोणती? जेव्हा सर्वात मोठी संख्या येते तेव्हा नऊ लक्षात ठेवायचा. सर्वात मोठी सात अंकी संख्या म्हणजे सात वेळा नऊ, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. जर सर्वात मोठी तीन अंकी संख्या असेल तर तीन वेळा नऊ. सर्वात मोठी म्हटलं की जेवढ्या अंकी संख्या असेल तेवढे नऊ काढायचे. आता याच्यात एकने कमी म्हणजे शेवटचा नव्याण्णव आहे, त्यापैकी हा जो नऊ आहे इथे फक्त आठ होईल, हा नऊ जाईल आणि इथे आठ येईल. आणि मग आपल्याला सर्वात मोठी जी सात अंकी संख्या होती तिच्यापेक्षा एकने कमी संख्या इथे मिळालेली आहे, फक्त इथे नऊच्या जागी आठ होणार आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. हे अतिशय सोपं आहे, व्यवस्थित समजून घ्या. सर्वात मोठी म्हटलं की नऊ लक्षात घेऊन तेवढ्या वेळा नऊ काढायचा आहे. यानंतर पुढील जो प्रश्न आहे तो दोन हजार बावीस साली आला होता, तो पाहूया. पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या पुढीलपैकी कोणती? पुन्हा एकदा क्रमिक संख्येवर प्रश्न आलेला आहे. तर इथे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस ही जी संख्या आहे पहिल्यांदा लिहून घ्यायची. पंच्याहत्तर लक्ष, त्यानंतर नऊ हजार आहे म्हणजे दश हजारचं शून्य येणार, नऊ हजार पाचशे पस्तीस, पाचशे पस्तीस. आता क्रमिक संख्या म्हणजे फक्त याच्यामध्ये आपल्याला एक वाढवायचा आहे, म्हणजे या पाचाच्या जागी फक्त इथे सहा होणार आहे आणि हा पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. इथे व्यवस्थित लक्षात घ्यायचं, दिलेली संख्या अंकात लिहिली, क्रमिक संख्या असल्यामुळे पुढची एक वाढवली की तिथे आपल्याला ही संख्या मिळणार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूया.
हा जो प्रश्न आहे हा दोन हजार एकवीस सालच्या परीक्षेमध्ये आला होता. प्रश्न आहे, सत्तर लाख सात ही संख्या लिहिताना ईश्वरीने दोन्ही सातच्या मध्ये एक शून्य कमी लिहिले तर तिने लिहिलेली संख्या ही दिलेल्या संख्येपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे. व्यवस्थित लक्षात घ्या, इथे आपल्याला पहिल्यांदा लेखन करावं लागेल. सत्तर लाख सात ही संख्या पहिल्यांदा आपल्याला लिहिली पाहिजे. सत्तर लाख सात आहे, सत्तर लाख दश हजार शून्य येईल, हजार स्थान शून्य येईल, त्यानंतर डायरेक्टली सात आहे, त्याच्यामुळे शतक स्थान शून्य येईल, दशक स्थान सुद्धा शून्य येईल आणि शेवटी येईल सात. आता ही संख्या झाली सत्तर लाख सात. आता इथे काय झाले तर ईश्वरीने दोन्ही सातच्या मध्ये एक शून्य कमी लिहिलेला आहे. आता इथे दोन्ही सातच्या मध्ये शून्य किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच. तर आपण काय करणार, आता ईश्वरीच्या चुकीनुसार एक शून्य कमी करणार आहोत, म्हणजे चारच शून्य घेणार आहोत. एक दोन तीन चार आणि त्यानंतर सात. आता इथे बघा एक दोन तीन चार पाच शून्य आहेत, आपण चार शून्य लिहिले कारण ईश्वरीने दोन्ही सातच्या मध्ये एक शून्य कमी लिहिला होता. आता ही नवी संख्या आपल्याला मिळाली जी ईश्वरीने लिहिलेली आहे. आता आपल्याला विचारलेला प्रश्न असा आहे तर तिने लिहिलेली संख्या ही दिलेल्या संख्येपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे. अर्थात इथे एक शून्य कमी झालेला आहे म्हणजे साहजिकच ही संख्या लहान झालेली आहे, तेव्हा ही संख्या कमी आहे. तर ही कितीने कमी आहे हे कळण्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. तेव्हा या दोघांची आपण वजाबाकी करू. आता हा ही संख्या याच्या खाली लिहूया आपण. ही संख्या पहिल्यांदा बघा सात लाख सात आहे, तेव्हा ती इथून येईल आणि यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे, म्हणजे ती कितीने कमी आपल्याला कळेल. सातातून सात गेला शून्य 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 शून्य, ते दहातून सात गेले तीन आणि ते सहा, चाल एक सहा. तर इथे आपल्या लक्षात येईल की त्रेसष्ट लाखाने ही संख्या कमी आहे असं आपल्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा आपला पर्याय क्रमांक चार जो आहे त्रेसष्ट लाखाने कमी, तो पर्याय बरोबर आहे. इथे व्यवस्थित समजून घ्या आपण कसं केलंय. पहिल्यांदा दिलेली संख्या लिहिली, त्यानंतर ईश्वरीने जी चूक केली एक शून्य कमी लिहिलं ते करून संख्या लिहिली आणि दोन्हीतला फरक काढताना मोठ्यातून छोटी वजा केली, तर आपल्याला मिळाले त्रेसष्ट लाख, म्हणजे त्रेसष्ट लाखाने ईश्वरीने लिहिलेली संख्या ही कमी होती. आणि हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकवीस सालच्या परीक्षेमध्ये आलेला होता. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये दहा अंकी संख्या हा संख्याज्ञानातलाच भाग आहे आणि या भागावर आधारित गेल्या काही वर्षामधील जे प्रश्न आहेत जे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आले होते ते आपण इथे सोडवलेले आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.